नाशिकरोड परिसरात सामान्य नागरिकांना टवाळखोरांकडून मारहाण. नाशिकरोड परिसरात सामान्य नागरिकांना टवाळखोरांकडून अत्याचार व मारहाणीला सामोरे जावे लागत असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांचा वचक कमी झाल्यामुळे टवाळखोर सर्रासपणे दिवसाढवळ्या उत्मात करताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे अशा घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये येऊनही वारंवार होत असलेल्या घटनांमुळे CCTV कैद घटनांवर साधी तरी ॲक्शन देखील होत नाही. यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व संताप उमटत आहे. वरदविनायक गणपती मंदिर नवीन मराठी शाळेजवळील परिसरात वारंवार घडत असणाऱ्या घटना, व्यसनाधीन तरुण मंदिरांच्या आवारात बसून विद्यार्थी, येणारे नागरिक यांना होणारी मारहाण यामुळे दहशत माजवून नागरिकांना घाबरवण्याचा प्रकार कुठेतरी चालू झाला आहे. अशा घटनांमध्ये कारण नसतानाही विनाकारण नागरिकांना मारहाण करणे यामुळे नागरिक मानसिक त्रासाला सामोरे जात आहे. सदर व्हिडिओच्या माध्यमातून गाडीवर आलेली व्यक्ती ही गेल्या 40 वर्षांपासून वास्तव्य करते, तिलाच विनाकारण अडवणूक करून त्या ठिकाणी कारण नसताना मारहाण व शिवीगाळ होणे हे योग्य नाही. हा सर्व प्रकार CCTV फुटेजमध्ये कैद झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ स्थानिक माजी नगरसेवक रमेश धोंगडे, मनसेचे नेते रोहन देशपांडे व परिसरातील नागरिकांनी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांची भेट घेत त्यांना निवेदन देण्यात येऊन या घटनेतील समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.
विद्याविनायक मंदिर जे गंधर्वनगरीत आहे त्या ठिकाणी एक रविवारी असा प्रकार घडला. सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी जात असताना त्यांना अडून त्यांचे हेल्मेट असं ओढून त्यांच्या तोंडावर फाईट मारली, अर्वाच्याशी गाण शिवीगाळ केली आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवेदन ACP साहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि त्या परिसरातील सगळे रोहन देशपांडे असेल, सर्व ह्या महिला या ठिकाणी, सर्व नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. हा निवेदन दिलं आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की त्या ठिकाणी निश्चित आम्ही आता त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावणार आहे. प्रत्येक ठिकाणी जी घटना घडत आहे त्या घटना घडू नये वारंवार, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि निश्चित मला माहीत आहे की एक पोलीस उपनगर पोलीस ठाणे हद्दीत असलेले सर्व आपले ACP बारी साहेब आहे, सपकाळे साहेब आहेत, तसेच आपल्या DCP madam Raut साहेब, मोनिका राऊत मॅडम, त्या बी खूप चांगलं काम त्यांचं या ठिकाणी करत आहे. ते गंधर्वनगरीपुरते मर्यादित नाही आहे, जेवढे जॉगिंग ट्रॅक्स आहे, जेवढे ग्राउंड आहे शाळेचे, मला गार्डन्स आहे, पोलीस प्रशासनाला हीच विनंती आहे की त्या ठिकाणी आपले जे पथक आहे, जे दामिनी पथक असेल किंवा तुमचं जे तुम्ही बीट मार्शल असेल, यांनी या ठिकाणी जर वेळोवेळी जर या ठिकाणी या गोष्टींना आळा जर घातला तर नागरिकांना आपल्यापर्यंत येण्याची आवश्यकता भासणार नाही. हीच मी आव्हान या पोलीस प्रशासनाला करतो आणि थांबतो.